मित्रो, सध्या भारतात काही राजकीय गुटांमध्ये आणि माध्यमांमध्ये पंतप्रधान बदलणार, मोदी सरकार बदलणार या चर्चेला वेग आला आहे. परंतु हे बहुतेक मतांतर, अफवा आणि राजकीय शंका यांच्या पातळीवर आहे, जेथे सच्चा राजकीय बदलाची वास्तविक शक्यता नाही. मित्रांनो, पंतप्रधान बदलणार या चर्चाचे तीन विचार करायला लागणारे मुद्दे आहेत. ते म्हणजे काँग्रेसच्या काही नेत्यांकडून असा दावा केला जात आहे की काही राजकीय घडामोडीमुळे 20 डिसेंबर 2025ला पंतप्रधान बदल होणार आणि मराठी माणूस पंतप्रधान होईल, असे भाकीतही पाहायला मिळाले. परंतु हे अनेक राजकीय विश्लेषक अधूर आणि अफवा स्वरूपाचे म्हणतात. असं म्हणणं आश्चर्यकारक आणि चर्चेचा भाग असू शकतं, परंतु त्यावर कोणताही ठोस संकेत, सरकार बदल याचे कोणतेही विधान किंवा कायद्याने ठोस घोषणा अजूनपर्यंत नाही. मित्रो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एका खाजगी कार्यक्रमात एक उद्योगपतींच्या भाषणात भाजपमध्ये पुढील पंतप्रधानपदासाठी Devendra Fadnavis यांचं नाव आलं
JSWचे अध्यक्ष Sajjan Jindal यांच्याकडून मुख्यमंत्री Fadnavis आंचा पंतप्रधान असा उल्लेख करण्यात आलाय.
तो इंडिया से हमारी मैन्युफैक्चरिंग हमको दुनिया से करनी है। तो मैं आज आपका यहाँ बहुत समय नहीं लूंगा, क्योंकि हम सब यहाँ प्रधानमंत्री जी को सुनने के लिए, मुख्यमंत्री जी को सुनने के लिए यहाँ आए हैं। और ये भी मुंह से गलत निकला, लेकिन देखिए एक दिन <laughs> ये भी सच होगा कि हमारे मुख्यमंत्री जी, ऐसा होता है हमारे हिंदू उसमें बोला हुआ है।
आणि त्यामुळे चर्चेला नवसंशय वाढला. परंतु हे सर्व अधिकृत घोषणा नाहीत, तर मीडिया आणि सोशल राजकीय चर्चेचा भाग आहेत. परंतु मित्रांनो, हा राजकीय चर्चेचा भाग जरी असला तरी maharashtra आणि मराठी माणसासाठी आनंदाचा भाग ठरला आहे. मित्रो, कायद्याचे जागतिक आणि भारतीय संविधानाच्या दृष्टिकोनातून भारतात पंतप्रधान बदल होण्यासाठी दोन प्रमुख स्थिती संभवतात. सत्ताधारी सरकारचा पराभव, लोकसभा निवडणुकीत बहुमत गमावणे, तर सरकार बदल किंवा नेतृत्व बदल म्हणजे सध्याच्या रुलिंग पार्टीमध्येच. संविधानानुसार पंतप्रधान कोण राहणार याचा निर्णय लोकसभा आणि बहुमतावर अवलंबून असतो. सध्या Narendra modi हे पंतप्रधान आहेत आणि ते सरकार चालवत आहे. मित्रांनो, तर कोणत्याही बदलासाठी हे तीन घटक महत्त्वाचे आहेत. लोकसभा निवडणूक, राजकीय संधी आणि कोणत्या पक्षात नेतृत्व बदल हे मुख्य घटक असतात. मित्र हो, पंतप्रधान बदल निश्चित होईल जर हे निर्णय घेतले तर. लवकरच राष्ट्रपती निवडणुकांपेक्षा महत्त्वाचे लोकसभा निवडणुका 2029 आहेत, त्यातल्या संभाव्य पंतप्रधानपदाचा निर्णय. दुसरा, सध्या भाजपमध्ये 75 वर्षाचा आंतरिक संहिता पदबद्धता म्हटलं जातं की 75 वर्षानंतर सक्रिय नेत्यांना पुढच्या भूमिकेतून बदलावं, परंतु हे कायद्याचं नियम नाही.
तर पक्षीय परंपरा मोजली जाते. मित्रांनो, विरोधकांची भूमिका आणि सरकारविरोधी चालना पंतप्रधान बदलाचं कारण होऊ शकत नाही. आज काँग्रेस आणि अन्य विरोधी पक्ष मोदी सरकारविरोधात अनेक मुद्द्यांवर तीव्र प्रतिकार करीत आहेत. उदाहरणार्थ, मनरेगा बदल विरोधात भाजपावर टीका, विरोधकांनी सरकारच्या निर्णयाला मजेशीर संक्षेप उपहास केला. नॅशनल हेराल्ड प्रकरणावर लोकप्रतिनिधींनी मोदी सरकारवर आरोप, काँग्रेसने केंद्रावर संताप व्यक्त केला. हे सर्व सरकारविरोधी संघर्षाचे मुद्दे असले तरी ते सरकार बदलणार म्हणून निश्चित संकेत देत नाहीत. विरोधक राजकीय संघर्ष करीत असतील तरी पंतप्रधानपदासाठी स्थिती अजूनही ठोस नाही. मित्रो, या चर्चेदरम्यान विरोधी पक्षाची पक्षगत रणनीती आणि पुढील राजकीय नीती पाहता भाजप, असोसिएशन आणि विरोधी गट जसे काँग्रेस, आम आदमी पार्टी सध्या आपल्या पुढील रणनीतींना अधिक बळ देत आहेत. जसे दलगत मोहीम, राजकीय आंदोलनं, गठबंधन चर्चा आणि लोकसमर्थन वाढविणं हे महत्त्वाचे. पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली सरकार चालू आहे आणि ते आंतरराष्ट्रीय दौऱ्यात, आर्थिक निर्णयात आणि सामाजिक योजनांवर काम करत आहे. मित्र हो, याचा अर्थ असा नाही की बदल शक्य नाही, परंतु आतापर्यंत सरकार बदल होणार याचा कोणताही निश्चित संकेत नाही. परंतु मित्रांनो, सध्याच्या राजकीय परिस्थितीत कोणतीही अधिकृत घोषणा पंतप्रधान बदल यावर नाही. मीडिया राजकीय चर्चेत असं काही फैलवलं जात आहे, पण ते ठोस राजकीय निर्णय नाहीत. सरकार बदलण्यासाठी लोकसभा बहुमत, आंतरिक पक्षातील भूमिका आणि राजकीय गठबंधनाची स्थिती हे निकष महत्त्वाचे आहेत. म्हणजेच सध्या सुरू असलेली चर्चा राजकीय रणनीती आणि मीडिया हाईपचा भाग आहे. राजकारणात बदल शक्य आहे, पण तो अफवांवर नाही, तर निवडणूक, बहुमत आणि संविधानावर ठरतो. त्यामुळे प्रत्येक व्हायरल मेसेजवर विश्वास न ठेवता तथ्य तपासा, विचार करा आणि मग मत ठरवा. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, तुमचं मत कमेंटमध्ये सांगा आणि अशाच सखोल राजकीय विश्लेषणासाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.